आपली घरदारं सोडून बैलबंडी वगैरे घेऊन त्यांनी अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे त्यांनी आपलं धरणं आंदोलन सुरू केलं. गेले तीन दिवस हे आंदोलन सुरू होतं आणि बौद्ध जनतेचं म्हणणं असं होतं की बा जेव्हा या नावाला या अगोदरच मंजुरी मिळाली आहे तर मग या नावाला विरोध करण्याचं कारण काय? मग तिथं जे विघ्न संतोषी लोक होते त्यांनी एक नवीन वाद काढला की नाही, आता या कमानीला बाबासाहेबांचं नाव नाही द्यायचं, शिवाजी महाराजांचं नाव द्यायचं. शिवाजी महाराजांच्या नावाला विरोध करण्याचं बौद्धांचं कारण नव्हतं आणि त्यामुळे एक प्रस्ताव असा आला की बा या कमानीला बाबासाहेब Ambedkar आणि छत्रपती शिवाजी राजे या दोघांचंही नाव द्यावं आणि त्यावेळेस त्यावर आंबेडकरी जनता सहमत झाली. आंबेडकरी जनतेने ते सुद्धा मान्य केलं की दोन्ही महापुरुष हे बहुजनांचे महापुरुष आहेत आणि त्यामुळं आम्हाला जर असा तोडगा निघत असेल तर त्याला आम्हाला हरकत नाही. आणि मग अशा प्रकारे ठरल्यावर शासनाकडून अशी हमी मागण्यात आली. तिथले जे पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडून हमी मागण्यात आली की चला आम्हाला हा जो तुम्ही मधला मार्ग काढता तोही आम्हाला मंजूर आहे, पण दुसरा पक्ष मात्र यावर अडला होता की आम्ही बाबासाहेबांचं नाव हे या कमानीला देणार नाही. वाटाघाटी सुरू होत्या. पोलिसांनी आंदोलकांना बराच काळ ताटकळत ठेवलं. आतमध्ये वाद वाटाघाटी सुरू आहेत, वाटाघाटी सुरू आहेत. काही राजकीय नेते त्यांनी इथं प्रवेश घेतला आणि तुम्हाला माहित आहे की जिथं राजकीय नेते जातात तिथं लोकांच्या प्रश्नांपेक्षा तिथे राजकारण जास्त होते. आणि मग आंदोलकांच्या अशा लक्षात आलं की ही मंडळी या विषयाचं सुद्धा राजकारण करते आहे आणि त्यामुळं मग ते आंदोलन थोडं चिघळलं. काही लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावर पोलिसांनी निर्घृण असा लाठी हल्ला केला, अश्रुधुराच्या गोळ्या सोडल्या आणि त्यानंतर अश्रुगोळ्याची नळकांडे सोडल्यानंतर संजय अभ्यंकरांच्या मते, आता ते येणार आहेत, ते अमरावतीतून निघालेले आहेत, त्यांच्या मते गोळीबार सुद्धा झाला आणि एका व्यक्तीला गोळी लागली आहे. मुद्दा हा होतो की जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध का करावा? या महाराष्ट्रात एक असा वर्ग आहे की ज्याच्या मनातली जातीयता अजूनपर्यंत निघालेली नाही.
आंबेडकरी जनता ही कधीही सामंजस्याचा मार्ग स्वीकारते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब Ambedkar विद्यापीठ नामांतर आंदोलन झालं, औरंगाबादच्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं या मागणीकरता साधारणपणे दहा ते अकरा वर्ष आपल्याला संघर्ष करावा लागला. त्यावेळेस देखील विधा विधिमंडळाने, विधानसभा आणि विधान परिषदेने मान्य केलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला देण्यात येईल. प्रत्यक्षात काय घडलं? तिथल्या मराठा, स्वतःला क्षत्रिय समजणारा एक सवर्ण मराठ्यांच्या एका समूहाने विरोध केला. फक्त विरोध करण्यावर ते थांबले नाही, सरकारच्या निर्णयाच्या विरुद्ध त्यांनी मराठवाडा पेटवला, विजेचे खांब तोडले, तार तोडले, रस्ते बंद केले, रस्ते खोदले आणि एवढ्यावरही नव्हे तर औरंगाबादच्या औरंगाबाद जिल्ह्याच्या काही गावांमध्ये आंबेडकरी जनतेवर हल्ले केले आणि कित्येकांचे खून पाडले. पोचीराम कांबळे वगैरे तुम्हाला माहित आहे. आणि त्याविरुद्ध पूर्ण महाराष्ट्रात संघर्ष पेटला. आपण नागपुरातही आंदोलन केलं. मधला मार्ग त्यांनी काढला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विद्यापीठाला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न देता डॉक्टर बाबासाहेब Ambedkar मराठवाडा विद्यापीठ नाव द्यावं असा एक मार्ग काढण्यात आला आणि तो सुद्धा बौद्ध जनतेने स्वीकारला, आंबेडकरी जनतेने स्वीकारला. सामंजस्यामधून बौद्धांनी, आंबेडकरी जनतेने तो मार्ग स्वीकारला. तसाच प्रकार अमरावती इथं सुद्धा घडला. आंबेडकरी जनता संवैधानिक मार्गाने आपले प्रश्न मांडते, पण त्याविरुद्ध मात्र सवर्ण आणि police हे दोघे दंडुकाचा आधार घेऊन आंबेडकरी आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. त्याचाच प्रत्यय कालही आला. तीन दिवसापासून लोक धरणं देऊन आहेत. त्याच्या आधी सुमारे गेल्या तीन चार वर्षापासून ही मागणी आहे. बौद्ध जनता ही सामंजस्याचा मार्ग काढते आहे, पण police, शासन, सवर्णांचे प्रतिनिधी असलेले लोकप्रतिनिधी हे मात्र या सामंजस्यापेक्षा आपला जो त्यांचा, ज्याला असं म्हणता येईल, जाती अभिनिवेश आहे, आम्ही काहीतरी श्रेष्ठ आहोत, बाबासाहेब कनिष्ठ आहेत, अशा प्रकारची भावना घेऊन त्यांनी अमरावतीला अशा प्रकारचं एक दुष्कृत्य करवलेलं आहे. आम्ही Samata Sainik Dalaतर्फे पोलिसांच्या लाठी हल्ल्याचं, अमरावती येथे केलेल्या लाठी हल्ल्याचं, अश्रुधुराचं अश्रुधूर नळकांडी फोडल्याचं आणि आता सत्य समोर येईलच, गोळीबार झाला असेल तर त्या गोळीबाराचा आम्ही तीव्र निषेध नोंदवतो. आम्ही धिक्कार करतो शासनाचा आणि त्या सवर्ण मनोवृत्तीचा ज्यांनी संवैधानिक रीतीनं बौद्धांनी आपला प्रश्न मांडला असता त्यावर ज्या प्रकारे हल्ला केला आणि आरडू म्हणजे आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही आज इथं निषेध नोंदवत आहोत. समता सैनिक दलाने निर्णय घेतला आहे. बातमी आली, आम्ही अमरावतीला संपर्क केला आणि त्या आंदोलनामध्ये समता सैनिक दलाचा अमरावती जिल्ह्याचा सिद्धार्थ सावळे हा त्या आंदोलनात सहभागी आहे आणि समता सैनिक दलाचं प्रतिनिधित्व करतो आहे. अमरावतीला आम्ही संपर्क केला आणि विचारणा केली तेव्हा असं कळलं की अनेक लोक हे जखमी आहेत. असंही कळलं की काही पोलिसांना सुद्धा दुखापती झालेल्या आहेत. नेमका प्रश्न काय आहे, चूक कोणाची आहे, मागणी काय होती, त्याला कशा प्रकारे ती मागणी चिरडून टाकण्यास शासनाने आणि सवर्णांनी काय केलं हे तेव्हाच कळेल की ज्यावेळेस एखादं सत्यशोधन सत्यशोधन समिती गठीत करून सगळ्या पक्षांकडून विचारणा करेल, शासनाला विचारणा करेल, आंबेडकरी जनतेला विचारणा करेल आणि विरुद्ध पक्षाला विचारणा करेल की नेमकं काय असं घडलं की ज्यामुळं शांततेनं आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला, अश्रुधूर सोडावा लागला, नेमकं झालं काय? याकरता Samata Sainik Dal ही एक सत्यशोधन समिती आयोजित करेल आणि तिन्ही पक्षांना विचारणा करेल आणि त्यानंतर तो अहवाल समाजासमोर मांडला जाईल आणि याचा निर्णय घेतला जाईल की जर समजा शासनाने आणि सवर्णांनी आंबेडकरी जनतेचं आंदोलन असंवैधानिक मार्गाने लाठीचार्ज करून बळजबरीने हे आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचे प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटतील. नागपुरामध्ये सुद्धा त्याविरुद्ध आंदोलन केलं जाईल. निवडणुकीचा काळ आहे आणि निवडणुकीच्या काळात राजकीय पक्ष हे ध्रुवीकरण करत आहेत, एका जातीला दुसऱ्या जातीच्या विरोधात भडकवत आहेत आणि अशामध्ये आम्हाला गठ्ठा मतं मिळावं, सवर्णांची गठ्ठा मतं मिळावे म्हणून एखादा राजकीय पक्ष जर या गोष्टीचं भांडवल करून मतदारांचं ध्रुवीकरण करून त्याचे राजकीय लाभ उचलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचं सुद्धा सत्यशोधन केलं जाईल आणि खरं काय आहे ते लोकांपुढे मांडलं जाईल, असा आज आम्ही समता सैनिक दलाने निर्णय घेतलेला आहे. सगळ्यांशी चर्चा करून मला वाटते अमरावती इथं झालेल्या लाठी हल्ल्याचा आणि अश्रुधुराचा जो मारा करण्यात आला याचा आम्ही समता सैनिक दलातर्फे निषेध नोंदवतो आणि तुमच्यासमोर प्रस्ताव मांडतो की आपण सगळे समता सैनिक दलामार्फत अमरावती इथे काल झालेल्या लाठी हल्ल्याचा निषेध करतो. ठराव मंजूर, मंजूर, मंजूर. त्याचप्रमाणे या घटनेचं सत्यशोधन करण्याकरता Samata Sainik Dal सत्यशोधन समिती गठीत करेल आणि शासन सवर्णांची बाजू आणि आंबेडकरी जनतेची बाजू ही निष्पक्षपणे मांडण्याकरता एक सत्यशोधन समिती गठीत करेल. ठराव मंजूर, मंजूर, मंजूर.